सत्यशोधक ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. उद्योगपती सत्यशोधक शंकरराव लिंगे यांच्या शुभ हस्ते सोलापुरात Samsung Galaxy Z Fold six Z Flip six फोनचे लॉन्चिंग, शानदार उद्घाटन. Samsung Galaxy Z Fold six Z Flip six या फोनचे लॉन्चिंग उद्योगपती सत्यशोधक शंकरराव लिंगे यांच्या शुभ हस्ते शानदार उद्घाटन करण्यात आले. मोबाईल फोन व्यवसायातील अग्रेसर ग्राहकांची पहिली पसंती असलेले एक्सक्लुझिव्ह शोरूम नामांकित एस एस मोबाईल नवी पेठ सोलापूर येथे भारतातील पाचव्या नंबरचं मोबाईल चेन स्टोअर आहे. आज सोलापुरातील नवी पेठ येथील विजय नवले यांच्या शाखा क्रमांक सहा येथे सोलापुरात Samsung Galaxy Z Fold six व झेड फ्लिप सिक्स या फोनचं लॉन्चिंग उद्योगपती सत्यशोधक शंकरराव लिंगे यांच्या हस्ते शानदार उद्घाटन करण्यात आलं. या फोनवर नवी पेठ येथील एस एस मोबाईलमध्ये सदोतीस हजार रुपयेपर्यंतचा ग्राहकांचा फायदा एस एस कंपनीतर्फे उपलब्ध करून देण्यात आला आहे. Samsung Galaxy Z Fold six Z Flip six हा फोन ग्लोबल लॉन्चच्या पहिल्या दिवशी एस एस मोबाईलमध्ये उपलब्ध असल्यामुळे व सोबत असंख्य ऑफर्सचा लाभ मिळाल्यामुळे ग्राहकांनी समाधान व्यक्त केलं आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन माननीय श्री शंकरराव लिंगे आणि प्रथमेश हिरे हब्बू यांच्या हस्ते करण्यात आलं. या सोहळ्याला श्री योगेश धर्मा साठे साहेब, G S T inspector Mhalsakant Suresh Pawar, उद्योजक ओंकार हिरे हब्बू, उद्योजक इत्यादींची प्रमुख उपस्थिती होती. सोबतच शॉपचे मालक विजय नवल व अक्षय नवल, सॅमसंग प्रमोटर्स सौ अंबिका मा जाधव, व्यंकटेश चिप्पा व इतर कर्मचारी यश पवार, नरेश पल्ले, दुकानाचे व्यवस्थापक सचिन पाटेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. आजच्या उद्घाटनाच्या निमित्तानं झेड फोल्ड सिक्स हा एक लाख पासष्ट हजार रुपये किमतीचा फोन एक लाख अठ्ठावीस हजार नऊशे या इफेक्टिव्ह किमतीमध्ये उपलब्ध करून देण्यात आला आहे. सोबत सॅमसंगच्या वॉच आणि बड्सवर मल्टी बाय ऑफर ठेवण्यात आलेली होती. तरी सर्व ग्राहकांनी या ऑफर्सचा त्वरित लाभ घ्यावा.
थोडे थोडे.